मंचर बसस्थानकावर मंचर भीमाशंकर जाणाऱ्या बसमध्ये चढत असताना महिलेच्या गळ्यातील 90,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना घडली आहे. याबाबत शाकिरा आदम तांबोळी यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, शाकिरा आदम तांबोळी वय वर्ष 53 या शिनोली तालुका आंबेगाव येथे राहत असून त्या बांगडी विक्रीचा व्यवसाय करतात. त्या सकाळी 9 वाजता मंचर येथे काचेच्या बांगड्या खरेदी करण्यासाठी आल्या होत्या. बांगड्या खरेदी करून 10:30 वाजता मंचर बसस्थानकावर घरी जाण्यासाठी थांबल्या होत्या. त्यानंतर बसस्थानकावर आलेल्या मंचर ते भीमाशंकर जाणाऱ्या ST बसमध्ये त्या चढत असताना गर्दीत त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र कुणीतरी काढून घेतल्याचे त्यांना समजले. त्यांनी मंगळसूत्र खाली पडले आहे का याचा शोध घेतला असता आजूबाजूला देखील शोध घेतला असता मात्र त्यांचे मंगळसूत्र कुठेही मिळून आले नाही. कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या गळ्यातील 90,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र चोरल्याची घटना घडली आहे. याबाबत मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. मंचर पोलिसांनी अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास मंचर पोलीस करत आहेत.